गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी/मोरगाव नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 13 आणि 14 मधील नागरिक सध्या अत्यंत त्रस्त झाले असून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची तीव्र समस्या निर्माण झाली आहे. नागरिकांना दररोज अर्जुनी मोर नगरपंचायतमध्ये जाऊन पाणी मागावं लागतं, तर काही वेळा नगराध्यक्ष यांच्या घरी जाऊन पाण्याची मागणी करावी लागते. केवळ पाणीच नव्हे तर रस्त्यांची दुरावस्था, तुटलेल्या नाल्यांचे चेंबर आणि त्यातून येणारी दुर्गंधी यामुळे परिसरात राहणं देखील कठीण झाले. या समस्यांबाबत अनेक वेळा तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई नगरपंचायतकडून होत नसल्याने नागरिक त्रस्त झालेत. तर आता नागरिकांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की जर लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला गेला नाही, तसेच रस्ते व नाल्यांची दुरुस्ती झाली नाही तर सर्व नागरिक घरगुती पाण्याच्या घागरी घेऊन नगरपंचायत समोर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
वार्डामध्ये पण पाण्याची समस्या खूप आहे आणि पिण्याच्या पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम जाते. म्हणजे नगरपंचायतला पाण्याला जावं लागते, नाहीतर मग इकडे बारसागडेच्या घराकडे आहे, अध्यक्ष आहे त्यांच्या इकडे पाण्याला जावं लागते. खूप तकलीफ होते मोहल्ल्यामध्ये पाण्यासाठी. खूप वर्ष झाले सर. फक्त हा 2 महिन्यासाठी चालू होते हा नळ, नाहीतर मग काहीच्या नळाचा काही राहत नाही इथे. पाण्याची साधन नगरपंचायत करून देत नाही, आल्या म्हणजे न आल्यानंतर नालीचा प्रॉब्लेम आहे आणि ह्या गटरचा. आम्ही ते चंबर लावला होता, ते एका ट्रकानं फोडलं पूर्णपणे. तर आम्ही 2-3दा सांगितलं नगरपंचायतवाल्यांना, पण त्यांनी ह्या चंबरची व्यवस्था नाही करून दिली आहे. आम्ही जेव्हा कूलर लावतो तेव्हा पूर्ण हे गंदगी घरामध्ये जाते, वास येते. आम्हाला हा इथं चंबर चांगला करून देणे हेच मागणी आहे. हो, समस्या आहे पाण्याची आणि ह्या चंबरची पण. लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यावे आणि ह्या नालीची पण व्यवस्था करून द्यावे. जे आमच्या समस्या आहेत वार्डामध्ये त्या पूर्णपणे समस्या दूर झाल्या पाहिजे.
आमचा वार्ड क्रमांक 14 आहे आणि 13 आहे. इथं पाण्याची प्रॉब्लेम आहे आम्हाला. पिण्याच्या पाण्याची तर नेहमीच प्रॉब्लेम आहे, कारण आम्हाला नगरपंचायतजवळ नेहमी पाण्याला जावं लागते पिण्याच्यासाठी, आणि इकडे नगर अध्यक्ष त्यांच्या घराजवळ आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी जावं लागते. ते नेहमीच रोज आम्हाला पाहतात तिकडे पाणी म्हणजे घ्यायला आम्ही जातो ना, रोज आम्हाला पाहतात, पण त्यांना असं वाटत नाही की यांची ही समस्या आम्ही दूर केला पाहिजे म्हणून. नेहमी आज आता हे नळ सुरू केला त्यांनी, उन्हाळ्यात फक्त 2 महिने नळ चालतात आणि त्यातही ते फक्त एक टाईम देतात आणि पूर्णपणे टंकी भरत नाही. आता ती टंकी लावली आहे त्याच्यातही ती 2-3 वर्ष झाले ती टंकी साफ झालेली नाही आहे. आणि सगळ्यात जास्त आमचे हे रोडाच्याही प्रॉब्लेम आहेत. आमचे रोडं फुटले आहेत, हे चेंबर फुटले आहेत नाल्यांचे, ते पण सुद्धा त्यांनी बरोबर केलेले नाही आहेत. तक्रार केली आहे, नेहमीच करतो आम्ही, महिनाभर तक्रार केली आम्ही या नालीची, पण त्यांनी येथून ते नेहमीच प्रवास करतात, रोज स्कूटीनं जातात त्या नगराध्यक्ष, पण त्या पण सुद्धा याच्याकडे लक्ष नव्हता देत. आणि 2 महिन्यानंतर त्यांनी लावलं तर हे लावलं.
ज्याच्याने पूर्ण गंदगी, पूर्ण ती स्मेल अशी तिकडे घाण अशी पसरत आहे.
काय मागणी आहे आपली?
आमची हेच मागणी आहे की इथे पूर्णपणे बंदोबस्त करावा, जेणेकरून ही स्मेल इकडे तिकडे पसरली नाही पाहिजे आणि याच्यामुळे काही जंतू हे ते कोणाला बाळाला वगैरे कोणा त्रास नाही झाला पाहिजे. असं मेन आमच्या पिण्याच्या पाण्याची लवकरात लवकर सोय झाली पाहिजे. जर आमच्या पाण्याची ही समस्या नाही सुटली पिण्याच्या पाण्याची, तर आम्ही सगळे गुंड वगैरे घेऊन नगरपंचायतमध्ये हमला नेऊ.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.